MIM आमदार फारुख शाह यांनी लावलेल्या दिशादर्शक फलकावर छत्रपती संभाजीनगर शहराचे नाव जाणीवपूर्वक टाळल्याचा आरोप करत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी आपल्या समर्थकांसह दिशादर्शक फलकावरील दौलताबाद नावावर छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव चिटकवत अनोखा आंदोलन केलं आहे. MIMच्या आमदारांनी जातीय द्वेषातून छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव वगळल्याचा गंभीर आरोप महाले यांनी केला आहे. याप्रसंगी जय जिजाऊ, जय शिवराय आदी घोषणा देत आंदोलन केलं आहे. यावेळी क्रेनच्या सहाय्याने दिशादर्शक फलकाजवळ जात छत्रपती संभाजीनगर शहराचे नाव दिशादर्शक फलकावर चिटकवले आहे. त्यामुळे शिवप्रेमींसह हिंदुत्ववादी प्रेमी आनंद व्यक्त केला आहे. काही दिवसांपूर्वी बाहेरील अभ्यागतांसाठी शहरातील विविध स्थळांची व शहराची माहिती व्हावी याकरिता आमदार फारुख शाह यांच्या निधीतून व मनपाच्या मूलभूत सोयीसुविधा विकास अंतर्गत निधीतून चाळीसगाव चौफुली येथे दिशादर्शक फलक लावण्यात आला होता. त्या फलकावर छोट्या गावांची नावे टाळण्यात आली होती. मात्र शासनाने मंजुरी दिलेल्या छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव या दिशादर्शक फलकातून वगळण्यात आलं होतं. त्यामुळे शहरातील हिंदुत्ववाद्यांवर शिवप्रेमी नागरिकांकडून सोशल मीडियावर निषेध व्यक्त केला जात होता. त्याच माध्यमातून आज शिवसेनेच्या सतीश महाले यांनी दिशादर्शक फलकाजवळ जात क्रेनच्या साहाय्याने छत्रपती संभाजीनगर या शहराचे नाव चिटकवले आहे. यावेळी जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती संभाजी महाराज की जय हो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या आहेत. याप्रसंगी सतीश महाले यांच्यासह असंख्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महानगर विधानसभा क्षेत्रामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये हिंदू विरोधी असलेल्या MIM या पक्षाचे आमदार या ठिकाणी निवडून गेले आणि या ठिकाणी त्या आमदारांच्याच निधीतून आता धुळ्यामध्ये जे दिशादर्शक फलक या ठिकाणी लावले जात आहेत, त्यापैकी अत्यंत महत्त्वाच्या अशा छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर सुद्धा या महानगरामध्ये चौफुलीवर लावण्यात आलेला हा जो फलक होता, हा गेल्या 2 दिवसापासून धुळेकर हिंदुत्ववादी जनतेच्या डोळ्यामध्ये खटकत होता. कारण गरताड सारख्या छोट्या खेडेगावाचं नाव घेण्यात आलं. या छत्रपती संभाजीनगरला जात असताना जी जी गावं लागतात, त्या लहान लहान गावांचं नाव या मोठ्या फलकावर घेण्यात आलं. परंतु ज्या आपल्या छत्रपती संभाजी महाराज जे आपल्या हिंदुत्ववादी जनतेचे दैवत आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र, ज्यांनी आजपर्यंत इतिहासामध्ये हयात राहिले तोपर्यंत एकही युद्ध हरले नाही, असे छत्रपती संभाजी महाराजांचं नावाने महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढून औरंगाबाद याचं नामकरण करून छत्रपती संभाजीनगर त्या ठिकाणी ठेवण्यात आलं. ते छत्रपती संभाजीनगर हे या गावाचं नाव परिपत्रक शासनाचं निघालेलं असताना सुद्धा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हे नाव न टाकता दौलताबाद या छोट्याशा गावाचं नाव त्या ठिकाणी टाकण्यात.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. महाशिवरात्रीनिमित्त जमनागिरी भागात अतिप्राचीन असणाऱ्या महादेव मंदिरात दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केल्याचं दिसून आलं आहे. यावेळी दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी साबुदाणा खिचडीचे देखील वाटप करण्यात आलं आहे. महाशिवरात्रीनिमित्त येथील महादेव मंदिरात पहाटेपासूनच दुधाभिषेक, महापूजा, महाआरती करत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महादेव मंदिरात भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यात महिलांची संख्या लक्षणीय होती. हर हर महादेवाचा जयघोष करत भाविक दर्शनासाठी जात होते.
तुझ्या खूप खूप शुभेच्छा. मी जयप्रकाश महाले. दरवर्षी सालाबादाप्रमाणे आपण इथे महादेवाचं महाशिवरात्रीच्या प्रसादाचं वाटप करतो आणि महादेवाचा आशीर्वाद आपण प्राप्त करतो. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. आदिवासी समाजाचे आराध्य दैवत भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त जमनागिरी भागात सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला आहे. वीर एकलव्य जयंती जमनागिरी उत्सव समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात धुळे शहरासह जिल्ह्यातील खानदेशी कलाकारांनी नृत्य सादर करत आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवले आहे. यावेळी स्पर्धकांनी वीर एकलव्य यांच्या गाण्यांसह इतर गाण्यांवर नृत्य सादर केले आहे. मनमोहक आणि आकर्षक अशा नृत्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले होते.
भगवान वीर एकलव्य यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ व किशोर गायकवाड यांच्या संकल्पनेतून प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या या सांस्कृतिक कार्यक्रमाला जमनागिरी वासियांचा उदंड असा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं आहे. या कार्यक्रमाचं अनेक मान्यवरांनी कौतुक करत आयोजकांच्या नियोजनाचं मन भरून स्तुती केली आहे. या प्रसंगी आदिवासी समाजाचे नेते शिवाजीराव ढवळे, सामाजिक कार्यकर्ते पवन वाघ, आझाद समाज पार्टीचे आनंद लोंढे, माजी उपमहापौर नागसेन बोरसे, माजी नगरसेवक भिकन वराडे, महेंद्र माळी, किशोर गायकवाड, रवींद्र बोरसे, विकी माळी, जितू घोरपडे, किरण पवार, अशोक धुळकर, राज साळवे, किरण भगरे, रॉकी चव्हाण यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 8 मार्च 2024ला जमनागिरी परिसरातील भगवंत वीर एकलव्य जयंती आज वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आदिवासी संस्कृती, नृत्य व प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. त्यामध्ये अनेक वेगवेगळ्या गावावरून आदिवासी बांधवांनी व कलाकारांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला होता आणि त्यांची कला जी होती ती प्रदर्शित इथं जमनागिरी ग्राउंडवर आज त्यांनी केलेली आहे. आणि मी सर्व आलेले जे कलाकार होते त्यांना सर्वांना मी शुभेच्छा देतो. भगवंत वीर एकलव्य त्यांना अशीच बढोतरी मिळो आणि असंच त्यांचं कार्य चांगल्या पद्धतीने वाढत राहो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर धुळे जिल्हा युवासेनातर्फे सातपुडा वसतिगृहातील विद्यार्थ्यांना फराळ वाटप कार्यक्रम करण्यात आला. समाजातील मुख्य पर्वातील नागरिक मोठ्या उत्साहात सण साजरे करत असतात, परंतु वसतिगृहातील विद्यार्थ्यांना कोणतेही सण उत्सव साजरा करता येत नाही. म्हणून आज युवासेनेने विद्यार्थ्यांसोबत महाशिवरात्री उत्सव साजरा केला. या कार्यक्रमामुळे सातपुडा वसतिगृहातील विद्यार्थी आनंदाने भरावून गेले. या कार्यक्रमाप्रसंगी युवासेनेचे जिल्हाप्रमुख हरीश माळी, उपजिल्हाप्रमुख कुणाल कानकाटे, युवती सेना विस्तारक सोनी सोनार, अंकुश कंकारिया, महानगर प्रसिद्धी समन्वय जयेश फुलपगारे व युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज युवा सेनेतर्फे महाशिवरात्रीचा पावन पर्वावर, पावन मुहूर्तावर आज विद्यार्थ्यांना फराळ वाटप कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता.
मुख्य प्रवाहात नागरिक मोठ्या प्रमाणावर हा महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करत असतात, परंतु वसतिगृहातील मुलं जे असतात त्यांना असा कोणत्याच सणाचा आनंद व उत्सव साजरा करता येत नाही. हेच औचित्य साधून आम्ही आज त्यांना फराळ देऊन सातपुडा शाळेतील वसतिगृहातील विद्यार्थ्यांसोबत महाशिवरात्री या ठिकाणी साजरी केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. महाशिवरात्री निमित्त श्री शिवाय मॉर्निंग ग्रुपच्या वतीने पांझरा नदी किनारी शिवपांझरेश्वर महादेवाच्या आवारात महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं आहे. यावेळी शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी गर्दी केली होती. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्री शिवाय मॉर्निंग ग्रुपच्या वतीने 300 क्विंटल साबुदाण्यांच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आलं आहे. गेल्या 3 वर्षांपासून ग्रुपच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्याचं काम अविरतपणे सुरू आहे. या प्रसंगी श्री शिवाय मॉर्निंग ग्रुपचे राजेंद्र चव्हाण, मंगेश मोरे, किरण मराठे, प्रकाश नेरकर, शंकर पाटील, श्रीकांत बनसोड, किशोर चित्ते, दीपक महाले, विजय बागुल यांच्यासह ग्रुपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजेंद्र चव्हाण, शिवाय मॉर्निंग ग्रुपचा सदस्य. ओम शिवाय नमस्तुभ्यम. आज महाशिवरात्रीनिमित्त सर्व जनतेला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही दरवर्षाप्रमाणे, हे दुसरं वर्ष आहे, आम्ही दरवर्षाप्रमाणे आज महाशिवरात्रीनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. साधारणतः हा 300 किलोचा महाप्रसादाचा कार्यक्रम सर्व जनतेला आम्ही एक सेवा म्हणून हे वाटप करत असतो. आणि रोज सकाळी एक शारीरिक म्हणजे व्यायामाचं एक उत्कृष्ट, इतरांसाठी पण उत्कृष्ट व्यायामाचं सकाळी एक व्यायाम करत असतो. आणि असे सार्वजनिक कार्यक्रम या शिवाय मॉर्निंग ग्रुपतर्फे आम्ही राबवत असतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.